डीजे वाजवा, परंतु जेव्हा परवानगी असेल'तेव्हाच, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांचे आवाहन. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक 2 मे रोजी बेशिस्तपणे डीजे वाजविणाऱ्या विरोधात पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. सध्या लगीन सराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे वाजवताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचं दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणं वाजवल्यामुळे दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक विभागाने महत्त्वाचं पाऊल उचललंय. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश SP Sunil Kadasane यांनी दिले. आज आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली. आतापर्यंत 22 डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार 75% डेसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचं पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचं SP Sunil Kadasane म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशनबाबत प्रतिबंध लावण्यासाठी RTO विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच RTO विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच असणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागेल. परवापासून काही डीजे धारकांवर कारवाई करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या कारवाईत 22 डीजे मालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 6,32,000चा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यांच्या गुन्हे देखील नोंदवण्यात आले आहेत. RTO सुद्धा ॲक्शन मोडवर आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आदेश दिले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम शहा, बुलढाणा.
सर, यामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होणार आहेत का? काही पुढच्या लिंक्स आहेत का?
यामध्ये आता याचं कनेक्शन्स पचोरी खकनार पोलीस स्टेशन, पचोरी जे खकनार पोलीस स्टेशनमध्ये आहे आमच्या बाजूला MPमध्ये, तिथून या वस्तू आल्याची माहिती आहे. आणि याचे जे खरीददार आहेत ते MPच्या बालाघाटमधून आल्याची माहिती आहे, ते निष्पन्न झालेलं आहे.
नाही सर, ऑलरेडी ते MPतूनच आलेलं हे होते पिस्टन आणि ते, आणि घेणारेसुद्धा MPतलेच होते. महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांना घेण्याचं काय हे होतं प्रायोजन?
असं वाटतं की MP म्हणजे बऱ्हाणपूरमधून आलं आहे आणि याचे बायर जे आहे ते बालाघाटमधून आलं. बालाघाट गोंदियाकडे आहे, नागपूरच्या आसपास, तर तिथून बाहेर आले.
नागपूर.
तर त्याचं काही शक्यता असेल, काही निवडणूक आहेत किंवा क्रिमिनल्स असतील, अनेक त्याचे मुद्दे आहेत की. पण मॅन्युफॅक्चरिंग आपल्या बाजूला पचोरी नावाचं जे गाव आहे MPमध्ये, पचोरीमध्ये मोठ्या प्रमाणावर मॅन्युफॅक्चरिंग होते. आणि जळगाव जामोद किंवा तामगाव संग्रामपूर, नांदुरा किंवा जळगाव जिल्ह्याचा काही भाग तिकडचा, या भागामध्ये डील होणं सोपं असतं, म्हणून या भागामध्ये लोक माल घेऊन जातात. मागच्या 2 महिन्यापूर्वी देखील आमच्या NCBने अशीच कारवाई आणि यांनीच केली, चंद्रकांत पाटलांनीच केली होती.
तसं.
आणि LCBनी देखील आत्ता 15 दिवसापूर्वी एक वेपन पकडलेलं त्याच भागामध्ये.
सर, दुसरं आहे की मध्य प्रदेश आणि म्हणजे बुऱ्हाणपूर पोलीस आणि आपल्या इकडचे समजा आपल्याकडे येणार, पण पचोरी जे गाव आहे हे मध्य प्रदेशात बुऱ्हाणपूर जिल्ह्यात असल्या तिथले पोलीस काही कारवाई नाही करत का त्या संदर्भात?
कारवाई करतात, एरिया डॉमिनेशन करत असतात. कदाचित तिथे पोलिसांची ॲक्टिव्हिटी आहे म्हणूनच बाहेर आपल्या भागामध्ये येत असतील असं मला वाटतं. शस्त्र तिकडे बनतात आणि बाहेर इकडे येतात. आम्ही दोन्ही स्टेटच्या कोऑर्डिनेशननी देखील काम करता येईल तिथे कोम्बिंग सर्चिंग ऑपरेशन घेऊन आणि कशा प्रकारे याला पूर्ण पायबंद बसेल हा प्रयत्न आपण करतो आहे. दोन्ही स्टेट्स आणि दोन्ही जिल्ह्यांची आमची पोलीस कोऑर्डिनेशनमध्ये आहेत या संदर्भात.
आधी जे आरोपी जे पकडलेले होते 2 महिन्यापूर्वी, ते अजून काही निष्पन्न झाले का चौकशीमध्ये?
तो हरियाणापर्यंत त्याची लिंक गेलेली आहे. हरियाणामध्ये तिथे जाऊन निष्पन्न झालं नाही म्हणजे.